कार मी शरद बाळासाहेब बोडम्बे पशुसंवर्धन विभाग कुक्कुटपालन सन्मान समिती सदस्य व महाराष्ट्र राज्य पोल्ट्री आता कार्याध्यक्ष थोडीशी तुम्हाला थोडक्यात माहिती येतोय ज्या काही आता चिकन खाण्यासंदर्भात आणखी खाण्यासंदर्भात जे सोशल मीडियावरती चुकीच्या पद्धतीने ज्या आपोआप ससरल्या जात आहे त्यामुळे सगळ्यात मोठं जे आता नुकसान होतं ते आमच्या शेतकऱ्यांचं होतं त्यामुळे प्रमुख मुद्दा हा आहे की आता उन्हाळ्याचे दिवस या नव्वद रुपये एका किलोला जवळजवळ कॉस्ट येते एका पक्षी वजन करायला आणि आज दोन दिवस झाले गेल्या आठवड्यापासून जे पहिलं मागच्या वेळेस जे ह्याचं अफवा केली ती कोरोना काळात त्यावेळेससुद्धा की कोरोना आ, हा चिकन मुळ होता अशा अफवा त्यावेळेस सुद्धा मागच्या चार वर्षाच्या पूर्वी मोठं आर्थिक उत्साह शेतकऱ्याला झालं त्यातूनच कोणकोर आता शेतकरी सावरतोय त्यामध्ये आता हा नवीन जो पुण्याच्या आसपास काही रुग्ण आढळतात जी पी एस संदर्भातली तर त्यावेळेस सुद्धा त्याच्या संदर्भात सुद्धा चुकीच्या पद्धतीने अशा अफवा पसरवल्या जातात की जी एस हा चिकनमुळे होते वास्तविक पाहता त्याला कोणताही शास्त्रीय अहवाल नाही आमची दोन दिवसापूर्वी सुद्धा पशुसभा आयुक्त कार्यालयात मिटिंग झाली आयुक्त साहेबांसोबत त्यांनी सुद्धा त्याचा महाराष्ट्रात असणारा आवाह उडवला आहे की चिकन खाल्यामुळे किंवा चिकनमुळे जी एस रुग्ण किंवा त्याचे जीवाणू विषाणू वाढत नाही तरी सुद्धा चुकीच्या पद्धतीने अशी ज्या आपोआप सगळ्या त्याच्यामुळे मोठं आज महाराष्ट्रातील नऊ लाख शेतकरी याच्यावर आज अवलंबून आहे आज सगळ्यात जास्त जे जा नुकसान होते ते शेतकऱ्यांचं होते आज ऐंशी नव्वद रुपयाचा रेट डायरेक्ट गेल्या आठवड्यापासून साठवर आलेला आहे खूप मोठं आर्थिक नुकसान होत आहे माझी सर्वांना विनंती राहील चुकीच्या पद्धतीने असं काही अशा अर्धवट माहिती घेऊन मीडियाद्वारे किंवा काहीद्वारे अफवा पसरू नका त्याच्यामुळे आपला शेतकरी आहे हा गोरगरीब आहे आज कर्ज काढून त्यांनी बिचाऱ्यांनी शेड उभं केलेलं आहे आणि ते त्याला कर्ज फेडणं सुद्धा आज मुश्किल झालेलं आहे अशा चुकीच्या पद्धतीने जर अफवा त्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होईल आणि जो आता मध्ये सुद्धा जो जा तो बल्ड, बल्ड जो आजार आहे तर बर्ड फ्लूने जगामध्ये एक सुद्धा मृत्यू व्यक्तीचा झाला नाही तरी सुद्धा बर्ड पूल जर आला कुठेतरी गावरान पक्षाला येतो आणि त्याच्यामुळे जो बॉयलर पक्षाची आपोआप पसरली होती की चिकन खाऊ नका अंडी खाऊ नका तुम्ही वास्तविक पाहता शंभर डिग्री सेल्सिअसमध्ये चिकन अंडी आपण उकळून खात असतो तरी सुद्धा जीवाणू विषाणू जगूच शकत नाही वास्तविक पाहता जर जीवाणू विषाणू जर चिकन मध्ये असेल तर त्याच्यात प्रमुख आजार हा नऊ लाख शेतकरी आता पोल्ट्री उत्पादन महाराष्ट्रातले करतात तर त्यांना तो आजार व्हायला पाहिजे आम्हाला एक सुद्धा कुठला जीवाणू विषाणू होत नाही आजार आम्हाला होत नाही तर मग लोकांना कसा होईल त्यामुळे चुकीच्या पद्धतीने अशा अफवा पसरू नका माझी सर्वांना विनंती राहील यामध्ये जास्त प्रमाणात हा शेतकऱ्याचं नुकसान होत आहे महाराष्ट्र शासनाला सुद्धा आमची विनंती आहे की ह्या चुकीच्या पद्धतीने जो मेसेज जातोय तो कुठेतरी आता थांबला पाहिजे धन्यवाद समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा